नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एकदम खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि बघू शकता आज तारीख 21 तारीख जुलै आणि वाजता आहे 3. 3 वाजता आपण आता पिंपळनेरला जातो आहे. पिंपळनेरला काय कार्यक्रम माहिती आहे का? जेव्हा आपण मागच्या वेळेस खंडव्याला वाजवलं होतं जय श्री दादाजी म्हणून, तीच पालखी वाजायची आपल्याला, तोच कार्यक्रम आहे. दोघी गाड्या चालल्या आहे, बघू शकता पेट्रोल पंपावर आहे. आणि आता तुम्हाला दाखवलं मी किती ट्रॅफिक होती, ट्रॅफिकमध्येच खूप वेळ होऊन गेला म्हणून घाईघाईमध्ये ब्लॉग चालू केला. तर बघू शकता डिझेल वगैरे टाकू. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे दोन गाड्या आहेत आज, म्हणजे दोन बँड आहेत. एक स्वर सम्राट 21 नंबरची गाडी आणि एक स्वर संगीत 80 नंबरची गाडी. या दोघी बँडच्या गाड्या पिंपळनेरला राहणार आहे वाजण्यासाठी कार्यक्रमासाठी. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. मागचा ब्लॉग बघितला तुम्ही कसं घरात साप निघाला, साप दामन दामन जातीचा साप होता तो. तर तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं, म्हटलं वाजायला जायचं आहे, तेव्हाच लगेच तयारी वगैरे गेले, स्टार्ट केला आहे मी ब्लॉग. तर कंटिन्यू करायला आज पुरा ब्लॉग बघा. आणि आता गाडीकडे जाऊ आपण, चला. शार्पी गाडी पण सोबत आहे आपल्या. तुंगणकरांची एंट्री झाली आज, तुंगणकर पण आले, सगळे पोरं आले. आणि बघा इकडं गाडी स्वच्छता करायला वेळच नाही भेटला, इतके पोरं राहून. महेंद्र पण आलाय. डिझेल टाकायचं होतं, दादू डिझेल टाकतोय. आणि ड्रायव्हर बघू शकता कोणते आता, आज लगे वेगळे ड्रायव्हर आहे. तर कंटिन्यू करा ब्लॉग. इथून काय 25-30 मिनटं लागणार आहे आपल्याला जायला. आणि स्वरसम्राटची बी गाडी गेली का काय माहिती, बघावं लागेल. आली असेल तर चांगलंच काम होऊन जाईल. आपण तिला तुम्हाला लगेच तिथं दाखवतो, आपण स्वरसम्राटची गाडी दाखवेल तुम्हाला. चला आता आपण जाऊ. 15-20 मिनटं लागणार आहे जायला आपल्याला.
पाऊस पडतोय मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपण पिंपळनेरमध्ये एंट्री केली आहे आणि पुढे शार्पीची गाडी बघू शकता. फायनली आपण पिंपळनेरमध्ये पोहोचलो. इकडे बघू शकता, स्वर सम्राटची गाडी इथं लावलेली. तर आपण इथं पोहोचलोय. मास्तरची बी गाडी आहे, भगवान मास्तरांची गाडी आहे 21 नंबरची. सगळे कलाकार आहेत आलेले, इथं चहा पित आहे. ते खूप लांबून आले, सगळ्यांमध्ये आले. आम्ही काय जवळून आलो, म्हणजे आम्हाला काय चहा नाही, आम्ही घरूनच चहा पिऊन आलो. तर ठीक आहे, आता बघू आता कसं काय नियोजन आहे, करू आता काहीतरी. हे संपूर्ण टिमके आर्टिस्ट आपले. Your name please?
Raju.
हा, राधे. हे आपले बापू मामा. हे सगळे कलाकार आहेत, चहा पित आहे. आपण एक चहा घेऊन घेऊ. मला पण तोंडाला पाणी येऊन लागलं चहा प्यायला. मास्तर इथं बसले, मास्तर बसले. केव्हा आले? आता आले का? ते आता आता जस्ट आले ते आणि चहा पित आहे. आपले मार्केटवाले डेअरी होऊन गेले त्यांची. काय करता? आणि आपले मुख्तार दादा होते ना? कुठं गायब होऊन गेले काय माहिती. द्या चहा द्या ना दादा. आपले कार्यक्रमाचे आयोजक बंटी भाऊ गांगुर्डे ताराबतकर ते पण आलेत. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा. आता हे बघा, इकडे हे पण आयोजक आहेत कार्यक्रमाचे, ते पण आता मला फेट्या फेटा बांधण्यासाठी घेऊन चालले तिकडे दरबारमध्ये. त्यांना सांगतोय नंतर, अजून टाईम आहे म्हटलं, नंतर घालेल. इकडे आहे का? इकडे समोर बघू शकता, पूर्ण गर्दी आहे. हे बघा.
चल चल दादाजी के मेले में, ओ साथी चल, साथी चल, ओ साथी चल, साथी चल.
कृष्ण जी और भोले बाबा खंडवा में, ओ कृष्ण जी और भोले बाबा खंडवा में, चल चल दादाजी के में.
कसा दिसतोय फेटा?
एकदम कडक.
तो फेटावाला काय म्हणतो शेजारचा?
तू म्हणे जरा तिकडे उभं राहून काढा बस.
हां, असं का? आपल्या आता गाडीचं सेटअप वगैरे करू आपण. तर आपण आता शर्बी वगैरे लावून घेऊ. आता लावण्याचं काम चालूच आहे. पटपट त्यांनी आवरायला लावलं लवकर, म्हणजे लवकर चालू करून घेऊ. पाणी पावसाचं वातावरण आहे, लवकर चालू केलं तर लवकर बंद होईल, असं त्यांचा इश्यू आहे. तर तिकडे बघू शकता, सम्राटची गाडी पण आहे आणि आपली गाडी पण आहे. तर महेंद्र पण काम करू लागलोय, जरा तो जोरात करतोय तो महेंद्र. आता थोडा स्पीड वाढवू का? आणि तुंगणकर पण येऊन लागले मित्रांनो आपल्याला मदत करण्यासाठी. बघा तिकडं त्यांना आता शार्पीची गाडी दिली त्यांच्या हातात आता चालवायला. ओ, कुठे लावणार आहे गाडी? मागे लावू शकतो. ती गाडी पण चालवता बरं का. तर आपल्या दोघी गाड्यांचा सेटअप चालू आहे. तर मित्रांनो, आपले टिमके आर्टिस्ट सोनू भाऊ पण आपल्याला भेटले, ते पण आलेत. ते आता काय तिथे दिसलेच नाही रस्त्यावर, सगळे बोर होते, चहा पित होते, तिथे दिसलेच नाही. तर आता ते भेटले आपल्या, त्यांचं लाईव्ह चालू आहे इंस्टाग्रामचं. आणि बस मग एवढंच, आता बघू आता.
बघू आता काय होतं पुढं. पुढं आता काय कसं होतं, काय कसं होतं पुढं बघा बघा तुम्ही.
बघा, पूर्ण ब्लॉग येईल तुम्हाला बघण्यासाठी.
आणि आपल्या विनोदाच्या चॅनलला लाईक पण करून द्या, शेअर पण करून द्या आणि तेवढं सबस्क्राईब पण करून द्या मित्रांनो.
समजलं ना? समजलं का? नाही समजा, नाही तू नाही समजा. सबस्क्राईब करून द्या, सबस्क्राईब. हा, आत्ता समजलं बघ.
चला तर मित्रांनो, आपण आता तुम्हाला गाडी
गेला तो सोनूभाऊ गेला गाडीकडे आणि पाऊस चालून गेला. बघू शकता तुम्ही इकडे पाऊस चालून गेला आणि सगळे पळून गेले. तर सेटअप चालू होता आपल्या शार्पीचा, आता झाकून दिली गाडी वाटतं. आता असंच होत राहील असं वाटतंय मला. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस तर पडणार आहे, त्याला कोणी रोखू शकत नाही. आता बघू आता कार्यक्रम केव्हा चालू होतो, पाऊस केव्हा बंद होतो.
स्वामी शिवानंद दादाजी धुनी द्वारिका मैया.
जय हो आज जगत जननी जगत माता आई धुनी द्वारिका मैया की जय हो. जय श्री दादाजी. सर्वांनी एका उत्साहाने आनंदाने हात वरती करून अटल छत्र सरकार बहादूर धुनीवाले आद्य स्वामी शिवानंद दादाजी की, स्वामी शिवानंद दादाजी की, आई धुनी द्वारिका मैया की, आई धुनी द्वारिका मैया.
जय श्री स्वामी शिवानंद दादाजी.
सुस्वागतम शिवानंदजी, सुस्वागतम दादाजी, सुस्वागतम शिवानंदजी, सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सरलागतम दादा. बहादुर धुनीवाले आद्य स्वामी शिवानंद दादाजी की, जगत जननी जगत माता धुनी द्वारिका मैया की जय, श्री दादाजी की. प्रेम दिवाना चालू. स्वामी शिवानंद दादाजी धुनी द्वारिका मैया, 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 स्वामी शिवानंद दादाजी धुनी द्वारिका मैया.
आराम.
सांभाळ सांभाळ स्टाईल आता.
गुरु पूनमले जत्रा भरणी पिंपळनेरनी, गुरु पूनमले जत्रा भरणी पिंपळनेरनी. ऐ ऐ चालनी गुरु शिवानंदनी, ऐ चालनी गुरु शिवानंदनी. गुरु पूनमले जत्रा भरणी पिंपळनेरनी, गुरु पूनमले जत्रा नंदनी, ऐ चालनी गुरु काली रायनी.
पाहुन करायत प्रेम लावाला जायात,
माझ्या सोन्याचं बाशिंग, माझ्या स्वामींचा माझ्या सोन्याचं बाशिंग, माझ्या स्वामींचा.
माझे स्वामी माझे, हो माझे स्वामी माझे, काय रूप हे सांगत, काय रूप हे सांगत, सोन्याचं बाशिंग माझ्या स्वामीचा शोभत, सोन्याचं बाशिंग माझ्या स्वामीचा शोभत.
पारी पारीले लाव सुमी जोत, तुना कडले सुव माय बा अंबाबाई. तुना नाव सुपेड सुव माय बा अंबाबाई. पारी पारीले लाव सुमी जोत, पारी पारीले लाव सुमी जोत.
शिवानंद दादा द्वारिका मैया.
Rockstar band. तर फायनली मित्रांनो, आपला आजचा कार्यक्रम संपला आहे आणि आपल्याला खूप म्हणजे तुम्ही खंडव्याला बघितलं असेल, खंडव्याचा ब्लॉग तर बघितला असेल, जे खंडव्याला बंटी बाबा होते ना, तेच इथं पण होते. म्हणजे त्यांनीच खंडव्याची ऑर्डर दिली होती आणि ही पण त्यांनीच दिली. तर त्यांनी खूप मदत केली आपल्याला सिंगिंग करण्यासाठी. म्हणजे ते गाणे होते ना, त्यांची खूप पाठ आहेत आणि जे आपले म्हणजे चाल वगैरे तीच राहते, फक्त गाण्यांचं फक्त वेगवेगळं असतं ते. त्यामुळे मला म्हटलं जास्त लोड घेण्यापेक्षा म्हटलं बंटी दादा तुम्हीच गाणे म्हणा. आणि त्यांच्या सोबतीला अजून दोन जण होते, तर त्यांनी सगळं ऑर्डर कवर केली. तर फायनली ऑर्डर संपली. इकडे बघू शकता, बँडची गाड्या दोघी उभे आहेत, आपली गाडी पुढे उभी आहे आणि 21 नंबर मागे उभी आहे सौ सम्राट. तर दादांनी खूप मदत केली आपल्याला. तर आता फायनली जेवण करायला सगळे बसले, आता वेट करतोय आम्ही पण जेवायला. भूक लागली, काहीच खाल्लं नाही. म्हणजे जेव्हा आपण 4 वाजेपासून आलो ना, तेव्हापासून काहीच खाल्लेलं नाही, बेकार भूक लागून गेली. आता जे असेल ते आपण आता खाऊ आणि सगळं आवरून वगैरे. पाऊस पडतोय हे बघा, लावून गेलो मी आणि बघा रथ सुद्धा बंद होऊन गेलं सगळं. ते बघा वरती ताडपत्री टाकले आणि पाऊस चालू आहे, पण ठीक आहे, पावसाळा चालू आहे तर पाऊस तर पडणारच आहे, काही विषय नाही. तर आपण जेवण वगैरे करू आणि कंटिन्यू करा ब्लॉग. अजून संपला नाही ब्लॉग, शेवटपर्यंत बघा, थोडंसं अजून बाकी आहे. तुम्हाला सगळं टिमकी आर्टिस्ट वगैरे सगळ्यांची भेट करून देतो मी, सम्राटवाले सुद्धा आणि आपले स्वर संगीतवाले सुद्धा सगळ्यांची भेट करून देतो. बंटी दादा thank you.
धन्यवाद.
काही बोलायची इच्छा आहे ब्लॉगमध्ये?
तुम्ही पण आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद दादा.
काही बोलायची इच्छा आहे?
नाही नाही, तुम्ही जे काही ते सगळं बोलून टाकलं ना आता.
धन्यवाद, धन्यवाद.